उत्तरेकडील शीत वाऱ्यांनी स्वारी केल्याने वाढलेल्या थंडीच्या लाटेमुळे महाराष्ट्राला अक्षरशः कापरं भरलंय. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तापमानात सरासरीच्या तुलनेत तीन ते आठ अंशाची मोठी घट नोंदवली गेली आहे. आज अठरा नोव्हेंबर रोजी उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडीच्या लाटेचा इशारा असून उर्वरित राज्यात हुडहुडी कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. थंडीचा कडाका वाढत असल्याने अनेक ठिकाणी किमान तापमानाचा पारा दहा अंशाखाली घसरलाय. कमाल तापमानात हळूहळू घट होत असून निवडक ठिकाणी पारा अद्यापही तिशी पार आहे. पहाटे जाणवणारी हुडहुडी सकाळी उशिरापर्यंत टिकून राहत असून धुके आणि दव पडल्याची स्थिती कायम आहे. सोमवारी म्हणजेच काल सतरा नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये डहाणू आणि रत्नागिरी येथे चौतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. किमान तापमानाचा पारा दहा अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीच्या तुलनेत चार पूर्णांक पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट, तसंच सहा पूर्णांक पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात थंडीची लाट पसरली आहे. आज अठरा नोव्हेंबर रोजी धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, बीड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात थंडीची लाट कायम राहणार असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय.